नमस्कार, मी हेमंत जावीर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ कमिटी अध्यक्ष आहे. तर फाउंडेशनच्या वतीनं आमचे बोराटे सर इथं आलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. तसेच आमचे माननीय, आदरणीय आणि या स्टँडला आत्तापर्यंत सगळ्यांना सेवा देणारे आणि संपूर्ण इंदापूर तालुका प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना पास वगैरे देणारे आमचे रणधीर सर, तसेच आमचे फाउंडेशनचे लोंढे सर दोन गोष्टी बोलतील. आणि तसेच आमचे आदरणीय आदर्श पुरस्कार शिक्षक मिळालेले राष्ट्रीय पुरस्कार विजेते शहाजी खंडागळे सर इथं उपस्थित आहेत. सर, तुमचा परिचय द्या की थोडं. राहुल जाधव हेही या ठिकाणी आहेत. तर थोडक्यात प्रस्तावना आपले लोंढे सर करतील.
माझं नाव दशरथ लोंढे, ज्युनियर कॉलेज अंतुर्णे या ठिकाणी मी अध्यापकाचं काम करत आहोत. आणि आतापर्यंत असं निदर्शनात आलं की वृक्षतोडीमुळे या पर्यावरणाचा समतोल हा बिघडलेला आहे. कधी दुष्काळ पडतो तर कधी महापूर येतो. अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखायचं म्हटलं तर आपल्याला वृक्षारोपण करणं ही काळाची गरज आहे. आज आपण वृक्षारोपण करतो, परंतु वृक्ष जतन झालं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि हाच उद्देश घेऊन मी न्यू ग्रीन फाउंडेशनच्या वतीनं आज या वालचंदनगर ठिकाणी, वालचंदनगर बस स्टँड या ठिकाणी सुरुवात करत आहे. आणि एक माझं टार्गेट आहे की कमीत कमी 5 लाख झाडं जगवणं, लावणं आणि जगवणं हे उद्दिष्ट आहे.
वालचंदनगर बस स्थानक आवारामध्ये न्यू ग्रीन फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम झाला संपन्न. 16 ऑगस्ट 2025 रोजी मौजे वालचंदनगर बसस्थानक आवारामध्ये न्यू ग्रीन फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून श्री छत्रपती शिक्षण संस्था भवानीनगरच्या मौजे अंतुर्णे येथील श्री छत्रपती हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या शाखेत कार्यरत असणारे प्राध्यापक श्री दशरथ लोंढे यांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि मानवी आरोग्यासह निसर्गातील सर्व सजीवांचा जीवनपट डोळ्यासमोर ठेवून या सर्वांनाच निरोगी जीवन जगता यावे यासाठी पर्यावरण संवर्धन झाले पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून न्यू ग्रीन फाउंडेशन नावाच्या संस्थेच्या माध्यमातून राज्यातील कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी तेथील आस्थापनाच्या परवानगीने बहुउद्देशीय असणारी वृक्ष लागवड करून पर्यावरण वाचवा, देश वाचवा हा संकल्प पूर्ण करायचा. याच अनुषंगाने या वृक्ष लागवडीची सुरुवात आज वालचंदनगर बसस्थानकाच्या आवारामध्ये वृक्ष लागवड करून करण्यात आली.
या कार्यक्रमाच्या दरम्यान आगामी काळामध्ये 5 लाख वृक्ष लागवड करण्याचा मनोदय न्यू ग्रीन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी लोंढे यांनी व्यक्त केला. श्री लोंढे सर यांच्या उपक्रमाचे उपस्थितांनी भरपूर कौतुक करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी वालचंदनगर बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रण श्री गणपत रणधीर साहेब, सामाजिक कार्यकर्ते अमर बोराटे, माहिती अधिकार पत्रकार संघाचे श्री हेमंत जावीर, प्राध्यापक श्री शहाजी खंडागळे, त्याचबरोबर स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुदाम जाधव, वालचंदनगर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.